बीडच्या परळीतील व्यापारी mahadev munde यांची एकवीस ऑक्टोबर रोजी परळी शहरात भर चौकामध्ये हत्या झाली. या घटनेला जवळपास आता वीस महिने पूर्ण झालेले आहेत. mahadev munde यांची निर्घृणपणे हत्या केली गेली आणि त्यांच्या न्यायासाठी त्यांच्या पत्नी आणि mahadev munde यांचं संपूर्ण कुटुंब गेल्या वीस महिन्यांपासून जिल्हा प्रशासनाचे उंबरे झिजवतात किंवा त्यांच्या प्रत्येक ज्या मागण्या आहेत त्या घेऊन येतात, मात्र कुठेतरी न्याय मिळत नाही. या नैराश्यातून mahadev munde यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी टोकाचं देखील आंदोलन केलेलं आहे, आत्मदहन देखील केलेलं आहे. मात्र mahadev munde यांची हत्या का झाली, mahadev munde यांची हत्या कशामुळे केली गेली आणि पोलिसांना आरोपी नेमके का निष्पन्न होत नाहीत, असा मोठा प्रश्न आता बीडमधल्या नागरिकांमध्ये उपस्थित होतोय किंवा संपूर्ण सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये देखील उपस्थित होताना पाहायला मिळतो. नेमकी mahadev munde यांना कोणी मारलं आणि पोलिसांना आरोपी का सापडत नाहीत? दिवसा ढवळ्या खून होतो, निर्घृणपणे हत्या केली जाते, धारधार शस्त्राने वार केले जातात, मात्र त्याच्या ज्या mahadev munde यांचे हत्यारे आहेत किंवा मारेकरी आहेत हे अद्यापही मोकाटच आहेत, हे दुर्दैव म्हणावे लागेल. मात्र या संपूर्ण प्रकरणावरती आज एकंदरीत पाहायला गेलं तर mahadev munde यांना न्याय मिळाला पाहिजे अशी प्रत्येकाची भूमिका इथे समोर येताना पाहायला मिळते. राज्याच्या सभागृहामध्ये देखील या संदर्भात लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला आणि मुख्यमंत्री यांनी निवेदन करताना स्पष्टपणे संपूर्ण जे काही mahadev munde यांच्या हत्या प्रकरणामध्ये कारवाई कुठपर्यंत झाली आणि काय काय तपास झाला हे देखील निवेदन केलं. मात्र ज्या mahadev munde यांची निर्घृणपणे हत्या केली गेली, धारधार शस्त्राने त्यांना मारलं गेलं, त्याच mahadev munde यांचा नऊ पानांचा पी एम रिपोर्ट म्हणजेच मेडिकल रिपोर्ट समोर आलेला आहे. ज्या मेडिकल रिपोर्टमधून धक्कादायक खुलासे आणि धक्कादायक माहिती समोर आले. mahadev munde यांची भर चौकामध्ये हत्या केली गेली आणि ज्यावेळेस mahadev munde यांना धारधार शस्त्राने मारलं गेलं किंवा त्यांच्या अंगावरती वार झाले, त्या संपूर्ण जो पी एम रिपोर्ट आहे तो आता मुंबई तकच्या हाती आलेला आहे. आणि ज्या mahadev munde यांचे निर्घृणपणे हत्या केली गेली त्यांच्या मानेचा तुकडा देखील गायब असल्याचं विजयसिंह बाळा बांगर यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं, जे की वाल्मिक कराडचे जुने सहकारी असलेले विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी हे सांगितलेलं आहे. मात्र हे खरं की खोटं याच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले, मात्र त्याच ज्या विजयसिंह बाळा बांगरांनी आरोप केले होते त्या संदर्भातला पी एम रिपोर्ट आता मुंबई तकच्या हाती आलेला आहे. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघताय Mumbai Tak. mahadev munde यांच्या पी एम रिपोर्टमध्ये नेमकी काय म्हटलंय, mahadev munde यांची हत्या कोणत्या हत्याराने केली गेली, त्यांच्या अंगावरती किती वार झाले, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. गेल्या वीस महिन्यांपूर्वी व्यापारी mahadev munde यांची काही आर्थिक देवाणघेवाणीच्या कारणावरून किंवा जमिनीच्या कारणावरून हत्या झाल्याचं देखील समोर आलेलं आहे किंवा तशी माहिती देखील त्या भागातील लोकांनी दिलेली आहे. यावरती आवाज उठवण्याचं काम संपूर्णच सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा कुटुंबियांनी केलेलं आहे. विशेष पाहायला गेलं तर विजयसिंह बाळा बांगर हे जुने वाल्मिक कराडचे सहकारी आहेत. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की mahadev munde यांची ज्यावेळेस हत्या केली गेली आणि ज्या लोकांनी त्यांची हत्या केली त्यावेळेस मी वाल्मिक कराड सोबत बसलो होतो एका ऑफिसमध्ये आणि त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या समोर एक मांसाचा तुकडा आणला होता आणि ज्या लोकांनी ते तुकडा आणला होता त्यांनी त्यांना हे सांगायचं होतं की जर आमच्या कोणी आडवं आलं, आमच्या कोणत्या एखाद्या व्यवसायामध्ये आडवं आलं त्याला आम्ही कशा पद्धतीने आडवं करतो हे यामधून दाखवून द्यायचं होतं, असं विजयसिंह बाळा बांगर यांनी म्हटलेलं आहे. ज्या mahadev munde यांची निर्घृणपणे हत्या झाली तोच हा पी एम रिपोर्ट म्हणजेच मेडिकल रिपोर्ट, शवविच्छेदनाचा अहवाल आपल्या मुंबई तकच्या हाती आलेला आहे. विशेष पाहायला गेलं तर mahadev munde यांची धारधार शस्त्राने हत्या केली गेली. mahadev munde यांच्या मानेच्या उजव्या बाजूवरती जवळपास चारहून अधिक वार झाल्याचे देखील आणि गंभीर वार मानावे लागतील, जेणेकरून वीस सेंटीमीटर ते तीन सेंटीमीटर पर्यंत जे वार आहेत, खोल जखमा आहे ते mahadev munde यांच्या मानेवरती झाल्या होत्या. आणि mahadev munde यांच्या अंगावरती जवळपास सोळाहून अधिक वार धारधार शस्त्राने केले गेले होते. mahadev munde संपूर्ण रक्तामध्ये माखले होते. ज्यावेळेस mahadev munde यांनी ज्यावेळेस त्यांना मारहाण करण्यात येत होती, त्यांनी ज्यावेळेस प्रतिकार केला की मला मारू नका, मला हाणू नका, त्यावेळेस हातामध्ये घातले, त्यावेळेस त्यांच्या हातावरती देखील जखमा झाल्या त्या ठिकाणी नमूद या अहवालामध्ये केलेला आहे. म्हणजे किती क्रूरता बघावी लागेल, कारण mahadev munde यांची भर चौकामध्ये हत्या होती, पी एम रिपोर्ट समोर येतो, धारधार शस्त्राने वार झाले आणि mahadev munde यांचा जास्त रक्तस्राव झाल्यामुळं त्यांचा मृत्यू पावल्याचं देखील या पी एम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. आणि हा संपूर्ण रिपोर्ट जो आहे ते mahadev munde यांच्या हत्या प्रकरणातील असून या रिपोर्टमध्ये विशेष पाहायला गेलं तर आपल्याला बघावं लागेल की ज्यावेळेस mahadev munde यांची हत्या केली गेली त्यांना mahadev munde यांच्या मानेच्या उजव्या बाजूस जवळपास चारहून अधिक जखमा झालेल्या आहेत, गंभीर स्वरूपाच्या जखमा म्हणावे लागतील. आणि विशेष पाहायला गेलं तर ज्या mahadev munde यांची हत्या केली गेली त्याच mahadev munde यांना धारधार सोळा वार जे यांच्या अंगावरती झालेलं देखील या ठिकाणी याच्यामध्ये पी एम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे, हे देखील आपण पाहणार आहोत. विशेष पाहायला गेलं तर ज्यावेळेस mahadev munde यांची हत्या झाली, ज्यावेळेस त्यांना मेडिकल रिपोर्टसाठी किंवा पी एमसाठी ज्यावेळेस दवाखान्यात आणलं गेलं, त्यांचं पी एम ज्यावेळेस चाललं जवळपास एक ते दीड तास त्यांचं पी एम झालं. पी एम रिपोर्टमधनं जवळपास धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. विशेष पाहायला गेलं तर बारा वाजून पंधरा मिनिटं ते एक वाजून तीस मिनिटं म्हणजे जवळपास दीड तासाचा अवधी याच्यामध्ये गेल्याचा या ठिकाणी निष्पन्न होतोय. विशेष म्हणजे ज्या mahadev munde यांची हत्या केली गेली, ज्या mahadev munde यांना धारधार शस्त्राने मारलं गेलं, जवळपास mahadev munde यांच्या अंगावरती सोळा जखमा झाल्या आणि गंभीर स्वरूपाच्या जखमा होत्या. mahadev munde यांचा जास्त स्वरूपाचा रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा मृत्यू पावल्याचं देखील या पी एम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. तर जर दुसरीकडे पाहायला गेलं तर ज्या mahadev munde यांची हत्या झाली त्याचा पी एम रिपोर्ट आताच का समोर आला असा देखील प्रश्न ठिकाणी निर्माण होईल. मात्र ज्या mahadev munde यांना मारलं गेलं प्रत्यक्षदर्शी व्यक्तीला देखील त्या ठिकाणी त्याची देखील हत्या झाल्याचा खळबळजनक आरोप विजयसिंह बाळा बांगर यांनी केला होता. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर mahadev munde यांच्या अंगावरती जवळपास अनेक जखमा झाल्या होत्या, ज्या जखमा मग हातावरती असेल, मानेवरती असेल, त्याचबरोबर अंगावरती असेल. आणि विशेष पाहायला गेलं तर mahadev munde यांचा म्हणजे ज्या mahadev munde यांची निर्घृणपणे हत्या केली गेली, जास्त रक्तस्राव झाला आणि रक्तस्रावामधून त्यांची हत्या झाल्याचं देखील, मृत्यू झाल्याचं देखील या पी एम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. आणि हाच तो जो mahadev munde यांचा अहवाल आहे, पी एम अहवाल आहे, मेडिकल रिपोर्ट आहे, ते आता मुंबई तकच्या हाती आलेला आहे. आणि विशेष म्हणजे धक्कादायक माहिती म्हणावी लागेल, एवढ्या धारदार शस्त्रांनी वार होत आहेत काही. आणि मला एक विशेष या रिपोर्टमधनं सांगायचं आहे, ज्या mahadev munde यांच्या मा मानेवरचं मांस किंवा तिथलं जे मांस होतं ते गायब झाल्याचं विजयसिंह बाळा बांगर यांनी म्हटलेलं होतं.
तेच या पी एम रिपोर्टमध्ये देखील म्हटलेलं आहे, जे की ज्या पी एम रिपोर्टमध्ये संपूर्ण प्रकरण सांगितलेलं आहे की मांस गायब झाल्याचं, मिसिंग झाल्याचं देखील या पी एम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे एवढी क्रूरता असताना, एवढं जबर म्हणजे मारहाण होते, इतकी अमानुष मारहाण होते, तरी mahadev munde यांच्या हत्या प्रकरणातील मारेकरी अद्यापही मोकाटच आहेत. म्हणजे बीडची पोलीस यंत्रणा करते काय, तपास अधिकारी करतात काय? जवळपास आठ तपास अधिकारी बदलले. ज्यावेळेस mahadev munde यांच्या मारेकऱ्यांपर्यंत पोलीस पोहोचतात, त्यांच्या धागेदोरे तिथपर्यंत लागतात, नंतर लगेच त्या तपास अधिकाऱ्याला बदललं जातं आणि याच्यात नवीन तपास अधिकारी आणला जातो. नक्की याच्यात राजकीय दबाव कोणाचा आहे, mahadev munde यांची हत्या कशामुळे झाली हे कधी समोर येणार ना? कारण आज बीडमध्ये चर्चा होती mahadev munde यांची बारा गुंठ्यासाठी हत्या झाली, हत्या कोणी केली याची देखील दबक्या आवाजामध्ये चर्चा होती. मात्र संपूर्ण प्रकरण असताना ज्या विजयसिंह बाळा बांगरांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, त्यांनी थेट आरोपींचे देखील नावं घेतलेले आहेत, पण पोलीस त्यांना अटक का करत नाहीत हा देखील मोठा प्रश्न आता बीडमध्ये निर्माण झालेला आहे. ज्या mahadev munde यांना निर्घृणपणे भर चौकामध्ये मारलं गेलं, त्या ठिकाणी एक प्रत्यक्षदर्शी व्यक्ती होता, त्या व्यक्तीला देखील टॉर्चर करून मारलं, त्याला हायपर केलं, म्हणजे मेंटली प्रॉब्लेम दाखवलं आणि त्याचा नैसर्गिक मृत्यू दाखवल्याचा देखील आरोप विजयसिंह बाळा बांगर यांनी केलेला आहे. मात्र ज्या पी एम रिपोर्टमध्ये धक्कादायक माहिती म्हणावी लागेल, जो पी एम रिपोर्ट सध्याला इथे समोर मी तुम्हाला दाखवतोय, याच पी एम रिपोर्टमधनं mahadev munde यांना कशा पद्धतीने मारलं, किती टॉर्चर केलं गेलं, किती त्यांना खोलपर्यंत जखमा झाल्या, मानेवरती गंभीर स्वरूपाच्या जखमा असल्यामुळे mahadev munde यांची डेथ झाली. आणि विशेष पाहायला गेलं तर आज वीस महिने होते, मात्र अद्यापही पोलिसांना एक आरोपी निष्पन्न करता आला नाही. कोणाचा राजकीय दबाव आहे, पोलीस कोणाला घाबरतात, सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य जनता, नागरिक इथं सुरक्षित आहेत का, हा देखील आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. नक्कीच mahadev munde यांना न्याय कधी मिळतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तुर्तास जो mahadev munde यांचा जो पी एम रिपोर्ट होता, त्या पी एम रिपोर्टमधनं धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. mahadev munde यांना धारधार शस्त्राने वार केले, जास्त स्वरूपाचा रक्तस्राव झाला आणि याच रक्तस्रावामधून त्यांची हत्या, खून झाला किंवा त्यांची मृत्यू पावले हे रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed.